विमान हवेत होतं. इंजिनमधून विचित्र आवाज येऊ लागला आणि अचानक वैमानिकाला जाणवतं की आता लँडिंग गिअर उघडणार नाहीत. जमिनीपासून हजारो फूट उंचीवर असताना जेव्हा मृत्यू समोर दिसतो तेव्हा एखादा वैमानिक काय निर्णय घेतो? ओडिसाच्या सुंदरगड जिल्ह्यात शनिवारी दुपारी असाच काहीसा काळजाचा ठोका चुकवणारा थरार घडला. तांत्रिक बिघाड झालेल्या विमानातून सात जीवांना वाचवण्यासाठी वैमानिकानं जे केलं ते पाहून तुम्ही थक्क व्हाल. या विमानाचा थरार नेमकी आणि ही घटना कशी घडली आहे हे आपल्याला जाणून घ्यायचं आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी साहेबराव ठाकरे, तुम्ही पाहताय वेगवान मराठी. ही घटना आहे इंडिया वन एअरलाइन्स या विमान कंपनीच्या नऊ आसनी विमानाची. हे विमान ओडिसाची राजधानी भुवनेश्वरवरून दुपारी बारा वाजून पंचवीस मिनिटांनी राऊरकेलच्या दिशेने निघालं होतं. आकाशात झेपावलं. विमानात दोन वैमानिक आणि पाच प्रवासी असे एकूण सात जण स्वार होते. सुरुवातीला सर्व काही सुरळीत होतं. दुपारी एक वाजून चौदा मिनिटं राऊरकेला एअर ट्रॅफिक कंट्रोलच्या रेडिओवर एक गंभीर संदेश गुणगुणला, Mayday, mayday, mayday. वैमानिकानं तातडीनं परिस्थिती जाहीर केली होती. विमानातील यांत्रिक बिघाड हा इतका मोठा होता की ते धावपट्टीपर्यंत पोहोचणं आता शक्य नव्हतं. वैमानिकाकडे विचार करण्यासाठी आणि निर्णय घेण्यासाठी हाताशी उरली होती फक्त सहा मिनिटं. विमानाची चाकी बाहेर येत नव्हती आणि इंजिन साथ देत नव्हतं. अशा वेळी वैमानिकानं एक धाडसी निर्णय घेतला, तो म्हणजे बेली लँडिंग. जेव्हा विमानाची चाकं उघडत नाही तेव्हा विमानाचा खालचा भाग म्हणजेच पोट थेट जमिनीवर घासून लँडिंग केलं जातं. हे लँडिंग अत्यंत धोकादायक मानलं जातं, कारण जमिनीशी होणाऱ्या घर्षणामुळे विमानाला क्षणार्धात आग लागू शकते. या घटनेमध्ये वैमानिकाचं कसब इथे संपला नाही. खाली लोकवस्ती असती तर मोठी जीवितहानी झाली असती, पण राऊरकेला विमानतळापासून सुमारे पंधरा ते वीस किमी अलीकडे एक मोकळ्या आणि गवताळ प्रदेशाची वैमानिकानं निवड केली. दुपारी एक वाजून वीस मिनिटांनी विमानाने गवतावर क्रॅश लँडिंग केलं. गवत असल्यामुळे घर्षण कमी झालं आणि विमानाने पेट घेतला नाही, हेच प्रवाशांच्या पथ्यावर पडलं. विमान कोसळल्याचा आवाज होताच स्थानिक गावकरी आणि प्रशासकीय यंत्रणा सतर्क झाली. बचाव पथक आणि वैद्यकीय पथकाने तातडीने घटनास्थळी धाव घेतली. विमानाचे प्रचंड नुकसान झाले होते, पण सुदैवानं आतील सर्व प्रवासी सुरक्षित बाहेर काढले. जखमींना तातडीनं जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं. या घटनेनंतर आता नागरी विमान वाहतूक महासंचालनालय सक्रिय झालं आहे. हे विमान उडान योजनेतील होतं का? विमानाची देखभाल योग्य प्रकारे केली गेली होती का? आणि नेमकं तांत्रिक बिघाड कशामुळे झाला? या प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी एक उच्चस्तरीय चौकशी समिती नेमण्यात आली आहे. विमानाचा ब्लॅक बॉक्स या तपासात महत्त्वाची भूमिका बजावणार आहे. आज ओडिसात एक मोठी वैमानिक दुर्घटना घडली खरी, पण वैमानिकाच्या प्रसंगावधानामुळं सात कुटुंब उद्ध्वस्त होण्यापासून वाचली.
तांत्रिक बिघाड कोणाच्याही हातात नसला तरी कठीण प्रसंगात डोकं शांत ठेवून घेतलेला निर्णय किती महत्त्वाचा असतो हेच या घटनेवरून दिसून येतं. या धाडसी वैमानिकाबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशा सखोल विश्लेषणासाठी पाहत राहा वेगवान मराठी. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि वेगवान मराठीवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.